नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
आपण गेले 10 वर्ष आपण मावळचे खासदार म्हणून काम करत आहात, तर आपल्या मावळातले काही प्रोजेक्ट बाहेर गेलेले आहेत. जर तुम्ही निवडून आलात तर त्या संदर्भात कुठले काम करणार आहात?
नाही, कुठले प्रोजेक्ट बाहेर गेले एक तर बरं का, विरोधक गैरप्रकाराचा प्रचार करताना चुकीच्या पद्धतीने प्रचार करतात. या मावळमध्ये मोठ्या प्रमाणावरती माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून मोठी गुंतवणूक उद्योग खात्याची झालेली आहे. जे काही प्रकल्प बाहेर गेले, घोषणा करतात किंवा चुकीच्या पद्धतीने प्रचार करतात, त्या मुळामध्ये त्याचा अभ्यास करा. त्यांनी त्या कंपनीने मुळामध्ये भारतामध्येच गुंतवणूक केलेली नाही. तो काही गुजरातला प्रकल्प गेला नाही किंवा इतर कुठं गेला नाही. त्यांनी कंपनीने निर्णय घेतलेला आहे, तो सरकारने निर्णय नाही घेतलेला, तो कंपनीने निर्णय घेतलेला आहे. आणि मग कंपनीने जर एखाद्या कंपनीने निर्णय घेतला असेल गुंतवणूक या ठिकाणी करायची नाही, तर त्यामध्ये आरोप करणं हे तथ्यता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं नाही. विरोधक विरोधकाचं काम चोखपणे बजावतात, ते आरोप प्रत्यारोप करतात. 3.25 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक मध्यंतरीच्या कालावधीमध्ये उद्योगमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी डाऊला जाऊन करार करून या राज्यामध्ये आणलेली आहे. आणि राज्य प्रगती पथावरती देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी या देशाची आर्थिक सुबत्ता वाढवण्याचं काम केलेलं आहे आणि जगाच्या पाठीवरती देशाचं नाव उंचवण्याचं काम केलेलं आहे. कुठलाही विरोधक सत्तेवरती येणार नाही, नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होणार आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये विरोधक विरोधकाचं काम करतात, टीका टिप्पणी करतात, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही.
पण मावळच्या जनतेच्या विकासासाठी तुम्ही कोणकोणते आता कामे करणार आहात?
मुळामध्ये जी कामं केली ना ते तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी रेल्वेच्या सगळ्या सुखसोयी देण्याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण काम केलेलं आहे. मावळच्या जवळपास 106 गावामध्ये आपण राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा निधी तो पोचवून अंतर्गत सुविधा देण्याचं काम केलेलं आहे. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पर्यटनाला चालना देण्याचं काम लोणावळा असेल, खंडाळा असेल, माथेरान असेल या परिसरामध्ये केलेले आहे. आता रेल्वे विभागाने तिसरा आणि चौथ्या ट्रॅकला मंजुरी 2016ला दिली होती. मागच्या राज्य सरकारने त्याला मंजुरी मिळाली नव्हती, त्याला सहभाग दाखवत नव्हते, परंतु शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील असलेल्या सरकारने त्याला मंजुरी दिली. 2,500 कोटी रुपये राज्य सरकारचा जो 50% हिस्सा आहे तो देण्याचं मान्य केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने या भागातील दळणवळणाला महत्त्व देण्याचं काम प्रामुख्यानं राज्य सरकारने केलं आहे. आज पुणे शहराची अंतर्गत वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी MSRDCच्या माध्यमातून रिंग रोड करण्याचं काम राज्य सरकार करते. जवळपास 90% ॲक्विशन झाले, निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मुंबईला जाणारा घाट सेक्शन मध्ये सी मिसिंग लिंकचं काम चालू आहे. या देशातला पहिला 22.5 किलोमीटरचा समुद्रपूल माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली होतंय आणि हे काम विरोधकांना दिसत नाही, कारण त्यांनी डोळ्यावरती अंधाराची पट्टी ओढलेली आहे. त्यामुळे ते काही निवडून येणार नाही किंवा विरोधक काही किती काही बोलले तरी त्यांचं साध्य होणार नाही. या देशामध्ये पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश एक सक्षम होतोय आणि देशाची जनता त्यांच्यावरती विश्वास टाकतो. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातून माझा विजय निश्चित असल्यामुळं आरोप ते करतात, त्या आरोपाला कुठल्याही प्रकारचं उत्तर आम्ही देत नाही.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.